नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे, तर आपला आजचा जो व्हिडिओ बनवणार आहे तर आपला जो SEBC caste आहे तर त्याची व्हॅलिडिटी की आता संपूर्ण ॲग्रिकल्चरची ॲडमिशन प्रोसेसची आज शेवटची तारीख होती फॉर्म फिलिंग करण्याची, तसेच इंजिनिअरिंगची सुद्धा ॲडमिशन सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर काहीच दिवसानंतर फार्मसीचे ॲडमिशन देखील सुरू होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी टेन्शनमध्ये आलेले आहेत की जे SEBC caste आहे तर ती गव्हर्नमेंटने अचानक EWS ते संपूर्ण रद्द करून नवीन SEBC काढलेले आहे. तर ते डॉक्युमेंट्स येण्याकरता कमीत कमी 1.5 ते 2 महिने लागत असतात. परंतु विद्यार्थ्यांकडे रिसिप्टवर फॉर्म भरून चालेल का आणि ते किती दिवसांनी लागेल हे प्रश्न विद्यार्थ्यांकडे भरपूर सारे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण जे अभियांत्रिकी असेल, कृषी असेल, त्याचबरोबर फार्मसी असेल, तर ह्या संपूर्ण विद्यार्थ्यांना राज्य सरकारने दिलासा दिलेला आहे. तर काय दिलासा दिला आहे ते आपण पाहूया. GR आलेला आहे आणि ते दाखला कधी सादर करायचा आहे, फॉर्म भरताना ॲडमिशन झाल्यानंतर किती दिवसांनी द्यायचा हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आपल्याकडे जो दिसत आहे स्क्रीनवर तो ओरिजिनल GR आहे. तर आपण बाकीचं न वाचत बसता डायरेक्ट शासन निर्णय, शासनाने काय निर्णय घेतला आहे ते डायरेक्ट आपण मुद्द्याचं पाहूया. राज्यात सध्या सुरू असलेल्या सन 2024-25 मधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित, तर BSc ॲग्रिकल्चरचे जे स्टुडंट आहेत तर त्यांचा कृषीचा उल्लेख नाही आहे, परंतु BSc agriculture हे एक व्यावसायिक शिक्षण आहे, त्याच्यामुळे व्यावसायिक अभ्यासक्रम BSc ॲग्रिकल्चरचा असणार आहे. त्या उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सदर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसहित उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्यांचा कालावधी देण्यात येत आहे. सदर 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवाराने जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवारांचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार जबाबदार राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक. तर विद्यार्थी मित्रांनो, हे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हे काय GR आलेला आहे. तर तुम्ही अर्ज केल्याच्या तारखेपासून तर तुम्हाला 6 महिन्यापर्यंत तुमचं जे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे SEBCचं तर ते तुम्हाला सादर करायचं आहे. जसं तुमच्याकडे येईल, लवकर आलं तर चांगली गोष्ट आहे, लेट झालं तरी चालेल, परंतु 6 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट सादर करायचं आहे.
आणि जर तुम्ही ते डॉक्युमेंट 6 महिन्याच्या आतमध्ये जर सादर केलं नाही तर तुमचा ॲडमिशन होऊनसुद्धा तुमचा ॲडमिशन काय होईल, कॅन्सल होणार आहे. तर विद्यार्थी याची संपूर्ण खात्री करून घ्यावी आणि ज्यांनी अजून अप्लाय केलेलं नाही त्यांनी अप्लाय करून टाकायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.